नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सेविकाच्या वेतन पाच हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही वाढ एक ऑगस्टपासून प पगारात मिळणार असून प्रसूती रजा, पाच लाख रुपयांचा गट विमा लागू करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. मैदानात सुरू असलेलं आंदोलन स्थगित करणे असल्याचे महापालिकेचे आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेस सांगण्यात आले. विविध मागण्याकडे पालिका व राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी गेल्या पंचेचाळीस दिवसापासून आरोग्य सेवा आशा सेविकांना आंदोलनाचे हत्यार उपसले होते. दोन हजार पंधरापासून किमान वेतन, दोन हजार अकरापासून भविष्य निर्वाह निधी व पेन्शन, उत्पादन प्रसूती रजा, तांत्रिक सेवा, खंडित पदक बंद करणे, वाढीव वेतन देणे, आरोग्य सेवकाच्या रिक्त पदावर त्या सामावून घेणे, गट विमा योजना लागू करणे आदी मागण्याकडे लक्ष पंचेचाळीस दिवसापासून आरोग्य व आशा सेविकांना आंदोलनाचे हत्यार उपसले होते. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आझाद मैदानावर आंदोलनकर्त्यांची भेट घेत तातडीने वेतनवाढ करण्याचे आश्वासन दिले, तर उर्वरित मागण्यांची लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्याचा असल्याचे संघटनेच्या सांगण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्याचे पाठवले आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष डॉ. अँड प्रकाश देवदास यांनी सगळ्यांचे आभार मानले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.